नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, तुम्ही जर मोबाईल रेग्युलर वापरत असाल तर मित्रांनो मी तुम्हाला ॲक्सेसिबिलिटी जी सेटिंग आहे तर त्या सेटिंगमधील 6-7 अशा रहस्यमयी गोष्टी सांगणार आहे की ज्या तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल वापरताना तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, त्या कोणत्या 7 रहस्यमयी गोष्टी आहेत, त्या सेटिंग तुम्हाला 7 करायची आहेत, तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुमच्या मोबाईलची तुम्हाला सेटिंग इथं चालू करून घ्यायची आहे आणि सेटिंग चालू केल्यानंतर मित्रांनो खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला ॲडिशनल सेटिंग ही ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर याच्यावर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुम्हाला ॲक्सेसिबिलिटी हे ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं अशा 7 सेटिंग करायची आहे की त्या सेटिंग केल्यानंतर तुम्हाला खूप फायदा होणार आहे मित्रांनो. तर आपण जाणून घेऊ आता पहिल्या नंबरची सेटिंग. तर मित्रांनो इथं तुम्हाला ॲक्सेसिबिलिटी मेनू हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला शॉर्टकट हे ऑप्शन इथं तुमचं ऑफ असेल तर इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे आणि इथं सर्व ह्या परमिशन इथं देऊन द्यायचे आहे. तर इथं परमिशन दिल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला स्क्रीनवर आल्यानंतर हे इथं चिन्ह दिसते, तर या चिन्हावर तुम्ही ओके केल्यानंतर मित्रांनो इथूनच बाहेरून तुम्ही कोणत्याही ॲप्समध्ये न जाता इथून तुम्ही पॉवर तुमच्या मोबाईलचा इथं ऑफसुद्धा करू शकता, इथं तुम्ही स्विच ऑफसुद्धा करू शकता तुमचा मोबाईल. आणि त्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही व्हॅल्यूमसुद्धा जास्त कमी जास्त करू शकता, इथं तुमच्या मोबाईलची लॉक स्क्रीनसुद्धा इथं करू शकता, इथून व्हॅल्यूम डाऊनसुद्धा करू शकता. आणि मित्रांनो इथून तुम्ही नोटिफिकेशनसुद्धा लावू शकता, इथून तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा इथं काढू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा इथं काढू शकता. तर मित्रांनो ही सेटिंग तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर ही सेटिंग केल्यानंतर तुम्ही बाहेरून ॲप्समध्ये न जाता तुम्ही बाहेरूनच कोणीही ॲपचा इथं कंट्रोल मिळवू शकता. तर ही झाली मित्रांनो आपली 1 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो आता आपण जाणून घेऊ 2 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला हे विजन हे ऑप्शन दिसते, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो इथं तुम्ही सिलेक्ट टू स्पीक हे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. इथं ओके केल्यानंतर मित्रांनो हे तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर इथं ऑन केल्यानंतर यालासुद्धा इथं परमिशन द्यायची आहे, इथं ओके करायचं आहे. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की या चिन्हावर तुम्ही ओके केल्यानंतर इथं तुम्ही तुमच्या स्क्रीनवर काहीही असलं, तुम्हाला जर वाचायचं काम पडलं तर मॅसेजसुद्धा इथं वाचायचं काम पडलं तर मित्रांनो इथं तुम्ही ओके केल्यानंतर इथं तुम्ही हे ऑन केलं तर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा तुम्हाला स्वतः वाचण्याची इथं गरज पडणार नाही. तर मित्रांनो तुमचा मोबाईल इथं स्वतः तुम्हाला वाचून दाखवेल की इथं काय लिहिलेलं आहे. तर मित्रांनो ही 2 नंबरची सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो जाणून घेऊ आपण आता 3 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो इथं तुम्हाला मॅग्नेशियम हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो हे तुमचं ऑफ असेल तर इथं तुम्हाला ऑन करायचं आहे आणि इथं ओके करून टाकायचं आहे. तर याने काय होते मित्रांनो, तुम्ही जेव्हा तुमच्या स्क्रीनवर जाता तर याच्यावर तुम्ही या जे आपलं हे चिन्ह इथं आलेलं आहे, तर याच्यावर ओके केल्यानंतर मित्रांनो या ऑप्शनवर तुम्ही ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या मोबाईलची जे स्क्रीन आहे तर ते झूम करू शकता. तर मित्रांनो तुम्ही इथं बारीक बारीक कोणतेही अक्षर असले तर इथं तुम्ही हे झूम करून इथं शोधू शकता. तर मित्रांनो ही सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो आता जाणून घेऊ आपली 4 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला 4 नंबरची सेटिंग इथं काय करायची आहे, तर मित्रांनो इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला रिमूव्ह ॲनिमेशन हे ऑप्शन पाहायला मिळते, तर हे तुम्हाला ऑन करायचं आहे. याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये कोणतेही इकडले तिकडले जे ॲनिमेशन येतात तर त्याने काय होते, तुमचा मोबाईल इथं हँग पडतो. तर मित्रांनो हे तुम्हाला ऑन करून ठेवायचं आहे, कारण की हे ऑन केल्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल इथं हँग होणार नाही आणि इथं सुपरफास्ट तुमचा मोबाईल चालायला लागेल. तर मित्रांनो ही 4 नंबरची सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो तुमचं जर हे ऑफ असेल तर तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही झाली आपली 4 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो 5 नंबरची सेटिंग आपल्याला काय करायची आहे, तर इथं तुम्हाला हाय कॉन्ट्रॅक्ट टेक्स्ट हे ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर हे तुम्हाला ऑफ असेल तर तुमचं इथं ऑन करून घ्यायचं आहे. मित्रांनो याने काय होते, तुमच्या मोबाईलमध्ये जे हे तुम्हाला नावं इथं दिसतात, इथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता हे तुम्हाला स्पष्ट दिसत नाही. तर मित्रांनो हे तुमचं ऑफ असेल तर इथं ऑन केल्यानंतर तुम्ही बघू शकता या नावामध्ये आपल्या खूप सारा इथं फरक पडेल. मित्रांनो हे नावं तुम्हाला इथं हे सर्व जे नावं आहेत तर मित्रांनो हे तुम्हाला सर्व इथं स्पष्ट दिसायला लागतील. मित्रांनो हे जर तुमचं ऑफ असेल तर तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो जाणून घेऊ आता आपण 6 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलमध्ये हिअरिंग हे ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला मोनो ऑडिओ ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. म्हणजे हे तुमचं ऑफ असेल तर तुम्हाला ऑन करायचं आहे. याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलचा जो साऊंड आहे, स्पीकर आहे, त्या स्पीकरचा आवाज कधीकधी कमी येतो. तर मित्रांनो हे तुम्ही इथं ऑफ असेल, ऑन केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलचा इथं स्पीकर आहे तर तुम्हाला साऊंडसारखा तिथं आवाज हे सेटिंग ऑन केल्यानंतर साऊंडसारखा आवाज तिथं ऐकायला येणार. मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये कधीही स्पीकरचा आवाज कधीही तिथं बंद होणार नाही. मित्रांनो तुम्ही ज्यावेळेसही स्पीकरमध्ये कोणतेही गाणे, सॉन्ग, फोन कॉल जेव्हा ऐकाल तर मित्रांनो कमी नाही येतात, तिथं तुम्हाला स्पष्ट ऐकायला येणार. तर मित्रांनो ही सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो आपण बघून घेऊ आता 7 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला इथं जनरल हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो press power button to end call हे जर तुमची सेटिंग इथं ऑफ असेल तर इथं तुम्हाला ऑन करून घ्यायची आहे. मित्रांनो याने काय होते, या सेटिंगने जर तुम्ही कधीही तुम्हाला कॉल आला आणि ही सेटिंग तुमची ऑफ असेल तर तुम्ही ऑन केलेली असेल तर मित्रांनो इथं तुमचं जे पॉवरचं बटन आहे जे तुम्ही मोबाईल चालू बंद करण्यासाठी इथं वापरता, तर मित्रांनो तुमचा कॉल चालू असताना तुम्ही जेव्हा हे बटन इथं दाबता पॉवरचं, तर मित्रांनो तुम्हाला इथं कॉल इथं स्क्रीनवरून कट करायची गरज पडणार नाही. हे बटन दाबल्यानंतर मित्रांनो तुमचा फोन कॉल इथं आपोआप इथं कटून जाईल. तर मित्रांनो ही 7 नंबरची सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ज्याही ह्या ॲक्सेसिबिलिटीच्या ज्या 7 सेटिंग सांगितल्या त्या तुम्हाला समजल्या असतील अशी मी आशा करतो मित्रांनो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.